नवीन अंगणवाडीचे लोकार्पण जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत यांच्या हस्ते करण्यात आले. दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज बुधवारला सकाळी दहा वाजता दरम्यान जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी प्रेमलता नरेश राऊत, सरपंच मुंडीपार यांच्या अध्यक्षतेखाली नवीन अंगणवाडीचे लोकार्पण डॉक्टर लक्ष्मणजी भगत, जिल्हा परिषद सदस्य गोंदिया तथा उपाध्यक्ष भाजपा गोंदिया यांच्या हस्ते विधिवत लोकार्पण करण्यात आले. यावेळी प्रेमलता नरेश राऊत, सरपंच ग्रामपंचायत मुंडीपार, अरविंद साखरे, सचिव ग्रामपंचायत मुंडीपार, भावलालजी कटरे, उपसरपंच मुंडीपार, जावेद खान, ग्रामपंचायत सदस्य तथा माजी उपसरपंच मुंडीपार, दिनेश दीक्षित, ग्रामपंचायत सदस्य, चंद्रशेखर शहारे, ग्रामपंचायत सदस्य, चुन्नीलाल चाचेरे, श्यामकला खांडवाये, सरिता सुरजोसे, माधुरी चौधरी, भुमेश्वरी पारधी, आम्रपाली राऊत, संगीता सरजारे, विलास सिंधीमेश्राम, पोलीस पाटील मुंडीपार, घनश्याम बिसेन, माजी तंटामुक्ती समिती अध्यक्ष मुंडीपार, सुनील वाघाडे, लिपिक ग्रामपंचायत मुंडीपार, रोहित पांडे, संगणक परिचालक, अजय नेवारे, ग्रामपंचायत परिचर, रवी गमधरे, पाणीपुरवठा कर्मचारी आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.